माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीरामदादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रयत्नाने शिरपूर वरवाडे नगर परिषदेला 29 फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार 10 कोटी व 5 मार्चच्या शासन निर्णयानुसार 10 कोटी असे एकूण 20 कोटी रुपयांचे विशेष अनुदान मंजूर करण्यात आले आहे. शिरपूर वरवाडे नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी 10 कोटी रुपयांचे विशेष अनुदान देण्यात आले. यात शिरपूर वरवाडे नगर परिषद संचलित मुकेशभाई पटेल अम्युजमेंट पार्कमध्ये म्युझिकल फाउंटन बनविणे व बगीचाचे नूतनीकरण तसेच डॉक्टर श्यामप्रसाद उद्यानात फाउंटनचे काम करणे या कामासाठी 5 कोटी रुपये व शिरपूर वरवाडे नगर परिषद मालकीच्या पित्रेश्वर कॉलनीजवळील स न 169/2च्या जागेवर दुकान केंद्र व हॉलचे बांधकाम करणे यासाठी 5 कोटी रुपये असे एकूण 10 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसेच पुन्हा 10 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यात शिरपूर शहरात अरुणावती नदीजवळ बगीचा बनविणे व त्या संलग्न आवश्यक कामे करण्यासाठी 3 कोटी रुपये, शिरपूर शहरात पाणी पुरवठा वितरण करण्यासाठी पाईपलाईन करणे व पाणी मीटर बसविणे यासाठी 1 कोटी रुपये, शिरपूर वरवाडे नगर परिषद अभिलेख विभागाचे नूतनीकरण, सिव्हिल वर्क, फर्निचरचे काम करणे 1 कोटी रुपये, शिरपूर वरवाडे नगर परिषद मालकीच्या सुभाष कॉलनी समोरील जागेत व्यापारी संकुल बनविणे 5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. याप्रमाणे 20 कोटी रुपयांची विविध विकास कामे मंजूर केल्याबद्दल माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल यांचे शिरपूर शहरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.